नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आता आपण समोर पाहिलेला असेल हा आजीचा आणि ह्या बाळाचा फोटो. तर मित्रांनो, यांना समोर दिसतंय या बिबट्यानं दोहींचा जीव घेतलाय, दोहींना पण जीव मारलेला आहे. आणि ही आमच्या गावातील घटना आहे मित्रांनो, जांबूत आणि पिंपरखेड येथील ही घटना आहे मित्रांनो. आणि जवळजवळ मित्रांनो आठ दिवसामध्ये बिबट्याने हे दोन मनुष्य प्राण्यांचे बळी घेतलेले आहे. आणि याच्या अगोदर शेळीचे, पिल्लांचे तर अनेक खूप जणांचे बळी ह्या बिबट्याने घेतलेले आहेत. तरी पण मित्रांनो शेतकऱ्यांवरती खूप संकट आहे. अनेक संकटांना शेतकऱ्याला सामना करावा लागतो. त्यातून आता हे बिबट्याचं नवीन संकट मित्रांनो आमच्या गावामध्ये पसरलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा समोर दिसतोय हा बिबट्या आणि याची खूप दहशत झालेली आहे. आत्तापर्यंत यांनी कितीतरी लोकांना जखमी केलेला आहे, कितीतरी प्राण्यांना खाल्लेला आहे. एवढंच नव्हे तर आमच्या वस्तीवरती मित्रांनो कुठेही कुत्रा पाहायला शिल्लक राहिलेला नाही आहे. समोर पाहता आपण ह्या आजीला आज सकाळीच त्यांचा जीव गमावा लागला. सकाळी आजी उठल्या सहा वाजता आणि शौचालयासाठी बाहेर आल्या तर तिथे आजूबाजूलाच दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर डायरेक्ट हल्ला केला आणि त्यांना मित्रांनो घरापासून डायरेक्ट पाचशे मीटर लांब शेतामध्ये ऊसाच्या वडीत नेलं आणि तिथं जाऊन त्यांचा जीव घेतला. तसंच त्याच बाबतीत मित्रांनो ही मुलगी पाहिली आपण आपण ह्या मुलीच्याही बाबतीत तेच घडलं. ही मुलगी मित्रांनो संध्याकाळच्या पारी पाच वाजता आपले आजोबा जवळ शेतामध्ये पाणी भरत असताना आजोबांनी या मुलीला सांगितलं की बाळा मला एक तांब्या भरून पाणी आण. आणि ही मुलगी मित्रां मित्रांनो पाणी आणण्यासाठी घरी गेली आणि घरून पाणी घेऊन बाबाकडे घेऊन जात असताना बाजूलाच एक असं गवत ऊस, छोटाला ऊस होता एकदम आपला कमर कमरा इतकाला आसपास ऊस असेल, त्या ऊसामध्ये तो बिबट्या दबाव धरून बसला होता मित्रांनो. आणि तिथून डायरेक्ट त्याने उडी मारली आणि त्या चिमुकलीला डायरेक्ट तो घेऊन पळाला आणि त्या याच्यामध्ये त्या बाबांनी ते पाहिलं, पण मित्रांनो त्याच्यामध्ये त्या मुलीचा मृत्यू झाला. अशा मित्रांनो जवळजवळ आमच्याजवळ अशा चार पाच घटना मित्रांनो आतापर्यंत घडलेल्या आहेत. तरी याच्याकडे मित्रांनो शेतकऱ्यांच्या ह्या बिबट्याच्याकडे सरकार कुठल्याही प्रकारे गांभीर्याने घेत नाही. फक्त तेवढ्यापुरते येतात, पंचनामे करतात, हा हू करतात आणि निघून जातात. त्याच्यामुळे मित्रांनो शेतकऱ्याला खूप साऱ्या संकटांना सामना करावा लागतो. मित्रांनो तुम्ही आता पाठीमागच पाहिलं असेल, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अख्खं शेत वाहून गेलं, कोणाचं सोयाबीन गेलं, कोणाची मका गेली, कोणाचा ऊस गेलं.
कुणाचं कापूस गेला. अशा प्रकारचे अनेक शेतकऱ्यांना ह्या संकटांना सामोरं जावं लागतं. पण शासनाला याचा कुठल्याही प्रकारचा शासनाला याच्यावरती कुठल्याही प्रकारचं शासनाला काही वाटत नाही आणि शासन याच्यावरती कुठल्याही प्रकारचं काहीच ठोस निर्णय घेत नाही. बघू शकता मित्रांनो, ही समोर दिसते ही शेळी मित्रांनो बिबट्याने पकडली. तिचं नशीब तिचा जीव वाचवला. निम्म्या ऊसापर्यंत वडीत नेलती, पण मागून जाऊन मी सोडवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या तावडीतून मित्रांनो हिला मी सोडवली, म्हणजे तिचा जीव वाचवला. बघू शकता असं जवळ रानामध्ये शेतामध्ये शेळ्या चारायला म्हणा, गुरे चारायला म्हणा किंवा शेतामध्ये पाणी भरत असताना शेत शेतकरी म्हटल्यावरती शेतामध्ये अनेक प्रकारचे कामे असतात आणि प्रत्येक अनेक प्रकारचं काम करण्यासाठी शेतकऱ्याला सारखं शेतीमध्ये शेतामध्ये जावं लागतं आणि शेतातील संबंधित त्याचा संपूर्ण जीवन आहे. आणि त्याच्यावरती मित्रांनो असं जर पावसाचं संकट येईल, अतिवृष्टीचं संकट येईल आणि नवीनच आता हे बिबट्याचं संकट आलेलं आहे. तर मित्रांनो आमच्या जवळपास गावामध्ये वीस ते पंचवीस बिबट्यांचा वावर असेल. प्रत्येकाच्या शेतामध्ये तुम्हाला सांगतो बिबट्या तुम्हाला पाहायला मिळेल, इतके बिबट्यांची संख्या वाढलेली आहे आणि याच्यावरती कुठल्याही प्रकारचा सरकार निर्णय घेत नाही. तर याच्यामध्ये मित्रांनो ठीक आहे, शेळी असेल, गाई असेल, म्हैस असेल यांचा जीव जातोय, पण आता मित्रांनो डायरेक्ट मनुष्याचा जीव जात आहे. त्याच्यामुळे खूप गांभीर्याची गोष्ट आहे मित्रांनो. अक्षरशः या आजीला आणि ह्या बाळाला आपल्यातून, आजीला तर आजच जावं, आजी आजच आपल्याला सोडून गेलेली आहे आणि मित्रांनो बाळाला आठ दिवसापूर्वी ह्या बिबट्यानं सोड पकडलेलं आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही घटना घडलेली आहे. तर आपण सुद्धा सावधान राहा.